त्यांनी सांगितलंय की काम झाल्याशिवाय कोणीही इथून हलायचं नाही, समजलं का?
हो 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 साहेब, हो.
लय अर्जंट काम होतं राव.
कायचं काम निघलं एवढं अर्जंट?
गावात काम आहे राव, पण आता गाडी बी नाही, काय नाही, 2-3 किलोमीटर गाव आहे.
हे जावा लागतंयच का तुला?
जावाच लागतंय.
एवढं अर्जंट आहे का?
लय अर्जंट काम आहे बाबा, बघ ना काहीतरी.
आयडिया.
काय?
पण मी सांगन असं वागावं लागेल.
वागतो ना बाबा.
काम तुझं झालं म्हणजे झालं.
आणि तेवढं काम केल्याशिवाय जमतच नाही.
नाही जमत. फक्त मी होला हो नाहीला नाही करायचं तुला.
बर बर बर.
जमन का?
जमते जमते.
एकाच मिनिटात.
हा.
काय करतो, माझा मित्र आहे एक, सुकाचारी म्हणून.
हा. हा हा.
त्याला विकायची गाडी.
हा.
मग त्या गाडीच्या नादाने तुझं काम होऊन जाईल.
बघ बघ बघ.
हा?
बघ.
एक मिनिटात फोन लावतो. हॅलो, कुठं रे सुकाचारी?
अरे,
कशी गाडी?
गाडी चांगली राव, टकाट आहे दिसायला.
अरे एक नंबर गाडी, लेकरासारखे जीव लावलेला गाडीला.
काय म्हणतो?
गाडीला नो चॅलेंज आहे बाबू.
बरं.
आणि कसं आहे, गाडीच्या बाबतीत चॅलेंज नाही त्याला.
असं आहे का?
गाडी एक नंबर. कुठं बी भाड्याला जाते ना ती.
हा.
भाड्या तोडे कुठले बी असू ते, 2 मिनिट माणूस आहे.
बोल.
हे ह्यांना गाडी बघायची, कितीचं मॉडेल आहे काय सांग ना त्यांना.
2018.
कितीला सोडायची?
5.5.
ट्रायल ट्रायल मारायची का?
मग काय, बघितल्याशिवाय कसं राव मग?
बघितल्याशिवाय नाही जमायचं.
काय अडचण नाही.
काय अडचण नाही, तसं काय टेन्शन नाही. तू बस.
चला चला.
तुला ट्रायल मारून जाऊ कसं आहे, तुझ्या लक्षात येईल लगेच सगळं.
चला, चला. मी बाजूला बसतो ना, तू बस मध्ये.
हा, काय अडचण नाही, ये.
रे गाडी.
हा, मग एसी, हो, एसी आहे का हो?
आहे ना, आहे ना.
एसी लावा, एसी लावा.
टेप नाही का गाडीत?
टेप आहे ना.
लावा ना मग.
अरे गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
काय गाणे लावलं बेटा, चांगले गाणे लाव की.
हर सीधे रस्ते.
मस्त आहे. मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे का ना?
चांगली चांगली. तुम्ही एक काम करा.
हा.
तुम्ही एक थोडा वेळ थांबा इथं, गाडी वळवा तवर.
हा.
मी 2 मिनिटात आलो.
बर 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 बर.
काय केलं, आपल्याला विकायची.
त्याला गाडी आवडलेली दिसते. एक नंबर गाडी, म्युझिक सिस्टम ही ती नंबर एक आहे. हा, एसी बीसी चालू आहे. घेत ती गाडी, तो काही अडचण नंबर एकच आलं पाहिजे, काय अडचण नाही. गाडी बाय, गाडी बाय.
नंबर सांगा तुमचा. घ्या ना, घ्या नंबर घ्या. 99 420 420. सांगतो संध्याकाळी. किती हुशार आहेस राव तू, एका मिनिटात तर गाडी बोलवलीस.
काम तसं असतं आपलं.
हा.
होय.
हा?
मला एवढं अर्जंट मध्ये गाडी गाडी करीत होता तू, जायचं काम होतं, नेमकं काम काय होतं तुझं एवढं?
काम होय.
हा?
काय रे, सोना डबी, सोना डबी बाप.